तर इथे पडलेले आहेत राशनचे पोते, ते मला आतमध्ये नेऊन ठेवायचे आहे इकडच्या किचनमध्ये. म्हणजे परवाच मी ती किचन पूर्ण रिकामी केलेली होती. जे एक्स्ट्राचे पोते आहेत वरी स्टोअर रूममध्ये नेऊन ठेवलेले होते, पण आता हे वजन उचलून वरती नेणं मला जमणार नाही. तर मी काय करते, उगं भरत जाते त्या रूममध्ये, मग एकत्रच काढते पूर्ण, असं आहे. कारण ते उचलत नाही मला. मग ज्या दिवशी दिनेश किंवा दिनेश पप्पा घरी असतात त्यांच्या मदतीनं ते वरती नेते मी. तर आता ते ठेवून आलेले पोते वगैरे हॉल रिकामं केलेला आहे. आता आलेले मी किचनमध्ये. बघू शकता किचनची अवस्था काय झालेली आहे. बघावं तिकडं भांडेच भांडे, भांडेच भांडे. किचनवरती तितकेच भांडे, क्लीन केलेले भांडे, टोपलं भरलेलं आहे. तर अगोदर मी टोपलं रिकामं करून घेते. सगळे भांडे जे आहेत ना रॅकला लावत आहे आणि मग भांडे जे आहेत ना ते आता जमा करून क्लीन करायचे आहेत, पण क्लीन केलं नाही मी, सगळे जमा करून ठेवले टोपल्यामध्ये. आणि अगोदर मी इकडं कडकणीसाठी आणि कोडबळ्यासाठी पीठ मळून ठेवणार आहे. आता तुम्ही म्हणसाल कोडबळे काय, म्हणजे वस्तू तीच असते, सगळ्याकडे बोलण्याची पद्धत थोडीशी वेगळी असू शकते. म्हणजे चकली म्हणतो आपण, कोडबळे म्हणतो, आता कोणी काय म्हणतं, कोणी काय म्हणतं, सगळीकडे वेगवेगळी पद्धत आहे. पण आजच्या दिवशी कडकणीसोबत हे केलंच जातं, म्हणजे कोडबळे किंवा चकली म्हणा, काही म्हणा. इकडे अगोदर मी गूळ घेतलेला आहे आणि मी 1 किलोची ढेप आणायला सांगितलेली होती दिनेशला, पण 2 ढेपा अर्धा अर्धा किलोच्या घेऊन आलेला आहे. म्हणजे एकत्र गुळ आम्ही 20 किलोची ढेप आणलेली होती, सगळी खराब झाली, सगळी फेकून दिलेली आहे मी. आता 2 वेळा असं झाले, आता परत मी ते गुळ आणायला लावणार नाही. जसं मला लागेल तसं 1-1 किलोच्या छोट्या ढेपा भेटतात आणि हे पण राहत नाही, हे पण मी फ्रीजमध्ये ठेवत आहे. असं डब्यात ठेवलं ना बुरशी येते, त्यामध्ये एकदम राखच यायला लागते. आता काय केमिकल वगैरे यूज करतात त्यामध्ये, गुळच राहत नाही, खराब होते. अगोदर ना किती दिवस गुळ राहायचं, 2-2 वर्ष गुळ राहायचं, खराब व्हायचं नाही. पण आता जसं माणसं झाली ना तसं ते सामान पण झालेलं आहे, सगळं खराब होतं. तर इकडं मी घेतलेला आहे आता मैदा. तर 2 वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी मी बेसन टाकणार आहे, म्हणजे कडकणी छान क्रिस्पी बनते यानं. आणि आता सगळं हे चाळून घेऊया, म्हणजे चाळणीमध्येच मी काढलेलं आहे. आणि हे जे गूळ आहे ना पाण्यात टाकून मी थोडंसं गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे 1-2 गुळाचे जे खडे आहेत ना ते विरघळून जातील. नंतर हे शोधून घ्यायचं, म्हणजे गाळून घ्यायचं आहे. एकही गुठळी यामध्ये असली नाही पाहिजे, नाही तर काय होतं कडकणी जे आहे ना तेलात गेल्यानंतर ते गूळ सगळं वेगळं होतं आणि तेल पूर्ण खराब होतं, व्यवस्थित कडकणी बनणार नाही. त्यामुळे हे थोडं जे तयार आहे ना त्या अगोदर आपल्याला परफेक्ट केली पाहिजे, तेव्हा रिझल्ट पण परफेक्ट येतो. तर इकडं बेसन आणि मैदा मी चाळून घेतलेला आहे. यामध्ये टाकलेले मी 2 चमचे तूप आणि छान मी मिक्स करून घेतलं, म्हणजे पिठाला छान चोळून घेतलेलं आहे. आणि इकडे जे गुळाचं पाणी गरम करायला ठेवलेलं होतं ते पण थोडंसं गरम झालेलं आहे आणि गुळाचे 1-2 खडे होते ते विरघळलेले आहेत, तर मी ते गाळून घेतलेलं आहे आणि एका वेगळ्या भांड्यात काढून ठेवलेलं आहे. जोपर्यंत की ते गार होत आहे तोपर्यंत मी इकडं चकलीचं पीठ मळून घेते. तर इकडं तांदूळ आणि डाळ मी भाजून हे दळून आणलेलं होतं तेच मी घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे पीठ. आता यामध्ये टाकूया मसाले. मसाल्यामध्ये हळदी पावडर, धना पावडर नाही, हळदी पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली आहे. अद्रक लसणाची पेस्ट पण आपण टाकू शकता, पण आता ते जी पेस्ट आणलेली होती ती संपलेली आहे, नंतर मी आणायला लावलेली नाही, कारण फोडणीमध्ये टाकलं तर पूर्ण ते उडायला लागलेलं होतं, म्हणून मी नंतर ते आणलेली नाही. तुम्ही म्हणत होता ते सगळी फोडणी तयार झाल्यानंतर नंतर ते टाकून झाकून ठेवत जा. तर आता नेक्स्ट टाईम आणल्यानंतर तसंच करणार आहे, पण आता यावेळेस ते पॉकेट संपलेलं आहे. पण हां, त्याने या चकलीला हे जे चकलीचं पीठ आपण मळत आहोत ना, यामध्ये थोडंसं 1-2 चमचे टाकलं, टेस्ट खूप छान येतो. पण इथं जे मसाले माझ्याकडे आहेत तेच टाकलेले आहे. 1 ते 2 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. जिरं आणि ओवा 1-1 चमचा हातानं घासून टाकलेला आहे. याचा फ्लेवर ह्यामध्ये खूप छान येतो. आणि अर्धी वाटी पांढरी तीळ टाकलेले आहेत. आणि हे मिक्स नाही केलं मी अगोदर. मी इकडे हे जे म्हणजे गुळाचं पाणी मी करून ठेवलेलं होतं ते छान गार झालेलं आहे. तर अगोदर मी कडकणीसाठी पीठ मळून ठेवलेलं आहे. आता मी इकडं चकलीसाठी पीठ मळत आहे. म्हणजे हे जे तयारी आहे ना यालाच थोडासा वेळ जास्त लागतो, मग त्यानंतर हे बनवायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आणि यावेळी टायमिंग सांगेन तर दुपारचे 3:30 वाजलेले आहेत आणि 5 वाजता दिनेश पप्पा येतात. तोपर्यंत मला थोडीफार कामं आवरून त्यांचं आवरून द्यायचं असतं, देवीच्या मंदिरात जातात ते. तर 5 वाजेपर्यंत मी या कामापासून फ्री होते. तर इकडं हे मोठं काम मी केलेलं आहे, म्हणजे पिठं मळणं आणि झाकून ठेवून देवे. आणि किचनवरती जेही पसारा झाले ते अगोदर मी आवरून घेते. आणि जे भांडे मी जमा करून ठेवले आहेत ना, मी नंतर ते क्लीन करणार आहे. म्हणजे विचार केला की सगळे एकत्रच पडू दे, आता किती पडायचे आहेत, म्हणजे एकत्रच क्लीन करता येईल, कारण थोडं थोडं करण्यामध्ये वेळ भरपूर जातो. आणि जे स्वयंपाक बनवले ते इथंच ठेवत असते मी खाली, त्यामुळे थोडीशी अडचण वाटत आहे. पण काही नाही, आता निवांत खाली बसून मी करणार आहे, कारण यामध्ये थोडासा वेळ जास्ती लागतो. थांबल्या थांबल्या तरी कामं होणार नाहीत, पायाची वाट लागते पूर्ण. तर म्हटलं बसून निवांत करूया. तर इकडं अगोदर मी देवीचं सगळं साज शिंगार करत आहे, म्हणजे पिठापासूनच हे सगळं केलं जातं. वेणी, फणी, काय मंगळसूत्र, मणी, बांगड्या, जोडवे हे सगळं मला करायचं आहे अगोदर पिठानंतर. अगोदर मी इकडं करत आहे वेण्या. तितकं परफेक्ट पहिली वेणी जमली नाही, म्हणजे <laughs> थोडंसं आपल्याला यामध्ये म्हणजे कसं पहिल्यांदा जेव्हा आपण करायला होतो ते वस्तू ना तितकी व्यवस्थित येत नाही, पण दुसऱ्यांदा जेव्हा बनवतो ना परफेक्ट बनते. तर एक वेणी मी बनवली आणि दुसरी बघू शकता एकदम परफेक्ट जमलेली आहे. तर वेणी बनवली, इकडे सुपात ठेवलेला आहे. आता जोडवे, बांगड्या, मंगळसूत्र, मणी हे सगळं बनवायचं आहे. परत करंडे, हळदी कुंकाचे 2 करंडे आणि खूप सारं बनवतात, पण जितकं मला येतं तितकं मी बनवत आहे. इकडे छोटे छोटे बांगड्या आणि जोडवे मी बनवलेले आहेत अशा प्रकारे. म्हणजे हे पिठापासूनच देवीचं साजसिंगार बनवलं जातं. म्हणजे याची एक माळ असते, परत जे कोडबळे आपण बनवतो त्याची एक माळ असते आणि कडकण्याच्या अशा 5 माळी असतात. म्हणजे 7 माळी करून आपल्याला जी माळ बांधायची असते फुलारीला. तर इकडे मी करंडे केलेले 2, एक हळदीचे एक कुंकाचा असं केलेलं आहे, मणी केलेले आहे, म्हणजे गजरे मणी मंगळसूत्रासोबत ते सगळं केलेलं आहे. आणि आता देवीसाठी मी अगोदर इकडं छोट्या छोट्या कडकण्या करत आहे, म्हणजे पातळ आणि होलवाल्या बनवायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते ओवता यावं. आणि बाकीचे जे आहेत ना ते मी नंतर बनवणार आहे, म्हणजे संगसंगच बनवणार आहे, पण अगोदर देवीचं इकडे मी बनवत आहे. तर इकडे बघू शकता अशा प्रकारे मी बनवलेले देवीचं साज सिंगार. आता सगळ्याच कडकण्या मी बनवून घेते. तर अगोदर मी छोटे छोटे गोळे करून घेतले, म्हणजे कडकण्या छोट्या मोठ्या होणार, ते एकाच साईजच्या होतील म्हणून अगोदर मी गोळे करून ठेवलेले आहेत. आणि आता इकडं कडकणी लाटून घेते. बाबाही जेवण करायला तर त्यांना जेवायला आवडलं. म्हणजे अधूनमधून अशा जरा होतच असतात, किती वेळा उठते आणि किती वेळा बसते. पण मला असं वाटतं ना, एक वेळा कामाला सुरुवात केली की बार बार कोणी डिस्टर्ब करू नये त्यामध्ये. पण आपली घरची कामं अशी असतात की आपल्याला ते केलंच पाहिजे, घडीघडीला उठलंच पाहिजे असं आहे, कारण दुसरं कोणी घरात नाही आहे. त्यामुळे तिकडे सगळ्याच कडकण्या मी बनवून घेतलेल्या आहेत आणि इकडे तेल गरम करायला ठेवलं आहे. आणि यावेळेस मी जास्त नाही बनवलं, कारण प्रत्येक वर्षी दीपक दिनेश खूप आवडीनं खायचे ते आणि कितीही बनवा संपायचे ते. पण आता दीपक ही ड्युटीवरती आहे आणि दिनेशची तब्येत पण ठीक नाही. तुम्ही म्हणत होता ताई दिनेशची तब्येत आता कशी आहे, तर खूप काळजीपूर्वक तुमचे कमेंट येतात, त्याबद्दल अगदी अगदी हृदयापासून आभारी आहे. एक एक छोट्या छोट्या गोष्टीला तुम्ही लक्षपूर्वक ऐकता, त्याच्यावरती कमेंट करता, त्याबद्दल खरंच मी तुमची खूप खूप आभारी आहे. तर आता दिनेशची तब्येत ठीक आहे, तरी पण जेवण व्यवस्थित करत नाही आहे. आता त्याच्या म्हणजे पोटाचा काही प्रॉब्लेम झालेला आहे, पोट दुखत आहे, म्हणजे जेवण झाल्यानंतर पोट दुखत आहे असं म्हणत आहे, त्यामुळे ना जेवण करत नाही आहे तो. त्यामुळे मी जास्त नाही बनवलं, कमीच बनवलेलं आहे. म्हणजे आता हे रूल्स आहेत, केलंच पाहिजे, कोणी खाओ किंवा न खाओ, देवासाठी आता हे कडकणीची माळ आपल्याला बनवायची असते, त्यामुळे मी केलेलं आहे. तर इकडे अगोदर जे देवीचा साज शिंगार होता ते मी तळून घेतलेला आहे आणि नंतर मी <laughs> कढयाने कडकण्या टाकले तेलामध्ये आणि आलट पलट करून मी परतून म्हणजे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागणार नाही, कडकणी बनवायला जास्त वेळ लागतो, पण हे तळण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. तर आलट पलट करत मी हे कडकण्या तळून घेत आहे. पण दोन दोन अगोदर टाकल्या, पण व्यवस्थित तळायला जमलं नाही मला. नंतर एक एकच कडकणी मी तळून घेतलेली आहे. आणि इकडं कोडबळी मी संगसंग बनवत आहे, म्हणजे आता याला वेगळा वेळ मी दिला नाही. संगसंग इकडं कडकण्याही बनत आहेत, तर तळत आहेत आणि संगसंग मी कोडबळीही बनवत आहे, कारण आता थोड्या वेळात हे पण येतील, मग त्यांचं आवरायचं असतं, परत मग हे कडकण्याची माळ करून बांधायची असते, आरती करायची असते, परत रात्रीचा स्वयंपाक असणार आहे. खूप गोंधळ असतो, दिवसभर गोंधळ चालतच असतो आपलं. तर अगोदर देवीचा साज शिंगार आणि कडकण्या मी तळलेल्या आहेत आणि जे बाकीच्या बनवल्या ते पण आता मी सगळ्याच घेतलेल्या आहेत आणि सगळ्या कडकण्या एक एक करून मी इकडे तळलेल्या आहे. आणि इतके कोडबळे मी बनवून ठेवलेले आहेत. अगोदर विचार केला की जे चकलीचा डब्बा असतो ना त्यानं बनवायचं, म्हणजे वेळ जास्त लागणार नाही, पण आता हे देवीला बांधण्यासाठी लागणार आहेत. आणि तसं तर मी जास्त पीठ मळलेलंच नव्हतं, थोडंसंच मळलेलं आहे, तर मला किती वेळ लागणार आहे, आज हातानंच बनवूया. तर इकडे हातानंच मी बनवत आहे आणि इकडे बघू शकता एकदम परफेक्ट एक कडकण्या बनवून तयार होत आहेत आणि एकदम क्रिस्पी बनले, जसं की तोंडात टाकताच विरघळणारे, ज्यांना दाताचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी तर खूपच छान या कडकण्या बनलेत, म्हणजे खास करून बाबांसाठी. तिकडे सगळ्याच कडकण्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि आता कोडबेळे तळून घेऊया. तसं तर कोडबेळे तळण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणून म्हटलं की कोडबेळे जितके बनले तितके तेलात टाकूया. हे तळत आहेत तोपर्यंत बाकीचे सगळेच मी बनवून घेते आणि तळून घेते. संग संग दोन्ही कामं होतील. मग त्यानंतर भांडे कुंडे हे तर आहेतच आहेत, परत हे सगळ्या कडकण्या ओवणं, बांधणं, आरती करणं यामध्ये थोडासा वेळ जास्त जाईल आणि परत मग रात्रीचा स्वयंपाक असतो. आता यांचं कसं आहे, हे तिथं जेवण करत आहेत, म्हणजे देवीच्या मंदिरामध्येच पूजा आरती झाल्यानंतर तिथं जेवण असतं, तिथं जेवण करून येतात, त्यांचं टेन्शन नाही. पण बाबा दिनेशची तब्येत ठीक नाही, त्यामुळे त्याच्यासाठी काहीतरी गरम मी करत आहे. आणि आजकाल भात पण जेवत नाही आहे तो, म्हणजे मला वाटतं ते भाताचंच त्याला काहीतरी झालेलं आहे प्रॉब्लेम. म्हणजे त्याचं इतकं फेवरेट भात वरण आहे पण अजिबात खात नाही आहे. तर दिनेशसाठी उपमा किंवा शिरा किंवा काहीतरी असं मी वेगळंच बनवून देत आहे.
तर असं आता त्यांना आल्यानंतर विचारूनच मी बनवणार आहे, कारण अगोदरच मी मनानं बनवून ठेवेन आणि तो खाणार नाही असं पण होईल. आज गॅरेजला गेलेला आहे, काल दिवसभर झोपून होता घरी, पण आज गेलेला आहे, तब्येत ठीक आहे. पण आता यायला दुखणं लवकर येतं, 5 मिनिटे लागणार नाही त्याला, पण ते जाण्यासाठी 4-5 दिवस तरी घेणार आहे. तर इकडे बघू शकता सगळ्याच कडकण्या तळून झालेल्या आहेत, कोडबळे पण सगळेच बनवून तळून घेतलेले आहेत मी. तरी झालेलं आहे कडकणी आणि कोडबळ्याचं काम. आज सगळ्या ताई खूप बिझी असतील हे सगळं करण्यामध्ये. म्हणजे इथं शेजारीच्या जी ताई आहेत ना, ते मॉर्निंगलाच कडकण्या बांधलेल्या आहेत देवीला. म्हणजे जे मॉर्निंगची पूजा आरती असते ना, त्याच पूजेला त्यांनी कडकण्याची माळ बांधलेली आहे. आम्ही संध्याकाळी बांधतो. म्हणजे सगळीकडे थोडेसे रूल्स पद्धत वेगवेगळी असू शकते. तर कडकण्या वगैरे तळून झाला, आता मी बाहेर आलेले आहे. कपडे पण हडकले, बघू शकता ऊन छान आहे. म्हणजे पावसाचा आणि या पाण्याचा इतका वैताग आलेला होता ना, कधी एकदाच ऊन पडेल असं वाटत होतं. पण कालपासून वातावरण छान आहे, पाऊस नाही आहे, ऊन छान आहे. आणि मला वाटतं तर थोडं थोडं करून नदीचं पाणी पण कमी होईल. पण पाणी कमी होण्याऐवजी ना जास्तच होत आहे, वाढत आहे. म्हणजे कुठून तरी पाणी सोडत आहेत असं वाटतं. म्हणजे एसट्या आणखीनही चालू झाले नाहीत, 15 दिवस झालं इकडे एसट्या बंद आहेत, त्यामुळे दिनेशचं कॉलेज पण बंद आहे. मी सगळी कामं आवरली, कपडे मी सगळे घडी घालून ठेवलेले आहेत जागेवर. म्हणजे मॉर्निंगला सगळ्यांना जागेत भेटून जावं, कारण एकतर धावपळ जास्त असते त्यावेळेत आणि जाऊन ते देणं मला होणार नाही, म्हणून मी दुपारच्या वेळेत त्याचे सगळं कपड्यांचं काम करत असते. तरी सगळी दिवसभराची कामं आवरली. आता इव्हनिंगची वेळ आहे, पूर्ण घरात झाडू मारली, फ्रेश झाले आणि तुळशीला दिवा लावलेला आहे आणि देवीपाशी अखंड ज्योत प्रज्वलित आहे, देवापाशी दिवा आहे. तर आता फक्त मला आरत्या प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत, पण त्या अगोदर इकडे माळा मी करत आहे. तर जे सात शिंगार आहे देवीचं, त्या अगोदर मी एक माळ केलेली आहे. परत मग कडकण्याच्या अशा 5 माळी करायच्या आहेत आणि बाकीचे जे कोडबळी त्याची एक माळ करायची आहे. म्हणजे अशा 7 माळी करून आपल्याला घटाला बांधायचं असतं. म्हणजे अशा पद्धतीने, म्हणजे प्रत्येक ठिकाणी थोडेसे रूल्स वेगळे असू शकतात, तुमच्याकडे वेगळी पद्धत असेल. काही ठिकाणी मी बघितलेले फुलारीला न बांधता कडकण्यासमोर ताटलीत ठेवल्या जातात, पण आम्ही असं करत नाही. अशा पद्धतीने वरती आम्ही अडकवतो फुलारीला आणि त्यावरती एक नवीन ब्लाऊज पीस जे आहे ना ते टाकली जाते आणि मग पूजा आरती करायची असते. पण मी काही ठिकाणी बघितलेलं आहे ब्लाऊज पीस पण समोर ठेवतात आणि कडकण्या पण समोर ठेवतात, अशा पद्धतीने केलं जातं. तर आमच्या इथं अशा पद्धतीने केलं जातं. तर कडकण्याची माळ मी बांधलेली आहे, पूजन केलेलं आहे, आता आरती करून घेऊया. तर देवीची पूजा आरती झालेली आहे, आता स्वयंपाकाला सुरुवात करू. तर असो ताईनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.